नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. navri mein Hitler या मालिकेच्या 20 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर एजे लीला आणि मस्त गाडीवरून फिरून घरी येतात. एजे अंतराच्या फोटोशी बोलत असतो. लीला एजेकडे येते आणि एजेला म्हणते, एजे हे सगळं काय चालू आहे? एजे म्हणतो की लीला मला तुझ्याबद्दल काहीच बोलायचं नाही. लीला म्हणते, एजे मला सगळं चांगलंच माहिती आहे, तुम्ही फक्त माझाच विचार करत होता आणि एवढंच नाही हा, तुम्ही फक्त विचार करत नाही तर तुम्हाला माझ्याबद्दल काहीतरी वाटतंय. एजे म्हणतो, नाही अजिबात नाही. एजे जात असतो. लीला एजेच्या हाताला धरत असते आणि त्याला म्हणते, एजे तुम्हाला काय वाटतंय काही कळत नाही का? अहो सकाळपासून फक्त चिडण्याचं नाटकच करत होता, ती फक्त उगाचच चालू होतं आणि आता हे जे आहे ना ते खरं खरं चिडताय माझ्यावर. आणि तुम्ही एवढं चिडता का ते माहीत आहे का? कारण मी तुमच्यासाठी कोणीतरी आहे म्हणून. एजे म्हणतो, असं काही एक नाही. तेव्हा लीला म्हणते, एजे तुम्ही एक्सेप्ट करा किंवा न करा, तुमच्या मनात मी तुमच्यासाठी कोणीतरी खास स्पेशल व्यक्ती आहे ना, आणि हेच खरं मला माहीत आहे. एजे लीलाकडे बघत असतो. लीला बोलते ते खरं आहे का याचा विचार करतो. आता एजे तर लीलाच्या प्रेमात पडतो, पण तो लीलाला कसा प्रपोज करणार हे बघण्यासारखंच असेल. तर मित्रांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.